नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मुगाच्या डाळीची कचोरी करत आहोत. त्यासाठी मी 2 छोट्या वाट्या मुगाची डाळ घेतलेली आहे. वजनीप्रमाणे म्हटलं तर मला वाटतं 150 ग्रॅम असेल हे. स्वच्छ 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून भिजू घातली होती. 1 ते 7 ते 8 तास भिजू घातली होती मी. हे बघा, चांगली भिजलेली आहे, तुकडा पण पडतोय त्याचा. आता आपण हे साईडला ठेवू. आता कचोरीचं वरचं आवरण तयार करण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. 250 ग्रॅम मैदा आहे हा. चवीनुसार मीठ टाकू आपण त्याच्यामध्ये. सगळ्या पिठाला मीठ चोळून घेऊया. आता आपण त्याला तूप टाकू. 2 मोठे चमचे तूप घेते मी. गरम वगैरे केलेलं नाहीये मी, गारच तूप टाकते. आपली कचोरी तुपाने आहे ना खुसखुशीत होती, त्यामुळे मी तूप टाकते. आता व्यवस्थित चोळून घेऊ आपण हे. सगळ्या पिठाला तूप लावून घेऊया. हे बघा असं. आता त्याच्यामध्ये आपली कचोरी कुरकुरीत, जराशी कुरकुरीत होण्यासाठी मी बारीक रवा घेतलेला आहे 1 चमचा, ते टाकते. असं झालेलं आहे. असं झालं की समजायचं की आपला तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी ओवा टाकते 1 चमचा. आता ह्याला आपण थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊ.
पीठ पण असं मळायचं की जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि जेवढं पीठ आपण मळल ना तेवढी छान खुसखुशीत आपली कचोरी होती. हे बघा, असं पीठ मळून ठेवायचं. आता ह्याला आपण एक 1.5 तासासाठी किंवा 1 तासासाठी भिजत ठेवू. ह्याला खूप छान भिजते ही मग, आणि कचोऱ्या पण खूप छान येतात. त्याला कॉटनचं कापड टाकते मी आणि त्याच्यावर झाकण ठेवून 1 तासासाठी किंवा 1.5 तासासाठी ठेवून देऊ आपण. आता आपण जी डाळ भिजवली होती ती घेते. पाणी सगळं निथळलंय मी त्याचं. आता ती आपण जाडसर वाटून घ्यायची, जास्त पेस्ट पण बारीक करायची नाही, जाडसर ठेवायची. हो का, असं. आता हे साईडला ठेवू. त्याचं आतलं स्टफिंग सांगते आता. कचोरीच्या बडीशोप घेतलेली आहे 1 मोठा चमचा, शाबूत धना घेतलेला आहे 1 चमचा, चाट मसाला घेतलेला आहे आणि जिरं 1 चमचा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, हल्दी 0.75 चमचा घेतलेला आहे आणि बेसन घेतलेलं आहे. बेसन हे बाइंडिंगचं काम करतं, त्यामुळे मी बेसन घेतलेलं आहे. तरी वजनीप्रमाणे म्हणलं की 50 ग्रॅम किंवा 25 ग्रॅम असेल. आणि चाट हिंग घेतली होती आणि लाल मिर्च पावडर. आता आपण धने, बडीशोप आणि जिरे ह्याला जरासं भाजून घेऊ. जास्त पण भाजायचं नाही, थोडं उगं गरम करायचं आपल्याला. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये धने, बडीशोप आणि जिरे हे टाकून जास्त भाजायचंच नाही आपल्याला, मंद गॅसवरच करायचं. मोठा गॅस केला की करपून जाईल आपले ते. झालं, वास सुटलेला आहे. आता ह्याला वाटून घेते मिक्सरच्या जारमध्ये. हे बघा, असं जाडसर वाटलेलं आहे, जास्त बारीक पण केलेलं नाहीये. आता आपण एक पॅन घेऊ, रेसिपी चालू करू आपण. पॅन घेतले आहे, त्याच्यामध्ये एक 1.5 ते 2 चमचे तेल ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे धने, जिरे आणि बडीशोपचं जाडसर वाटण टाकून देते. आता हे व्यवस्थित परतून घेऊ आपण. मी काळी मिरी वापरलेली नाही आहे ह्याच्यामध्ये, का की लहान पोरं खाणार आहेत, त्यामुळं काळ्या मिरीचा मी वापर केलेला नाही. आता आपण बेसन टाकून देऊ ह्याच्यामध्ये.
बेसनने पण तेल सोडलेलं आहे आणि वास पण बेसनचा खूप छान यायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे ते टाकून देऊ. झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले जे घेतले ते लाल मिर्च पावडर टाकते, हिंग, चाट मसाला, मीठ पण टाकते, हळद. आणि आता हे सगळं व्यवस्थित परतून घेऊ. हे बघा असं किती छान सुटसुटीत झाले. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त झालेलं आहे सुटसुटीत. गार करायला ठेवते. हे बघा, गार झालेलं आहे आपलं, हे थंड झाले. आता ह्याचे आपल्याला केवढं सारण भरायचं ना तेवढे लाडू करून ठेवते, म्हणजे सोपं पडेल आपल्याला करायला. हात पण सारखे घाण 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 होणार नाहीत ना, त्यामुळे मी एकदाच लाडू बनवून ठेवते त्याचे, म्हणजे मला पटापटा सारंगमध्ये भरायला येईल. हे का झालेलं आहे लाडू. आमचं बारकं बघ कसं मध्ये मध्ये करतंय, त्याला वाटलं बॉलच आहे खेळायला दे म्हणतोय ते. आता हे पीठ चांगलं भिजलेलं आहे, एक तास कंप्लीट झालेलं आहे ह्याला. आता ह्याचे आपण गोळे तयार करू पेढ्यासारखे. मस्त पीठ भिजले का, एवढा गोळा घेते चांगलं व्यवस्थित, कुठं क्रॅच करून द्यायचे नाहीत त्यांना भेग वगैरे, तसं चोळून घ्यायचं. थोडं हाताला पीठ लावून घेते कोरडं, म्हणजे आपल्याला पारी वळायला जाईल सोपी. हो का, पारी तयार झालेली आहे. आता आपण एक गोळा घेऊ त्याच्यातला, त्याच्यामध्ये भरू. मोदक कसं करतो ना तसंच सेम. वर घ्यायचं.
वरचं थोडंसं पीठ काढते मी, थोडं एक्स्ट्राचं पीठ काढून टाकते. ते चांगलं दुमडून घेऊ, नाहीतर मग तेलात आपण जर कचोरी टाकली ना फुटण्याची शक्यता असते, त्यामुळं तोंड व्यवस्थित बंद करायचं त्याचं. हे बघा असं. आता ह्याला दाबायचं चांगलं, आतलं सारण सगळीकडं पसरायला. लाटण्याने जरी लाटून घेतलं ना तरी चालते. मी टाकायच्या वेळेस लाटण्याने लाटून थोडंसं हलक्या हाताने लाटण्याने लाटूनच टाकणार आहे. हे बघा झालेले आहेत सगळे. मी तेल ठेवलं होतं तापायला आधीच, सगळे करून झालेले आहेत. चला आता तळून घेऊ आपण. मस्त झालेले. ते सारण सगळीकडे पसरायला पाहिजे. लोक टाकले होते मी आधी पण तळून घेतले होते, तर दाखवते. मस्त फुगलेत पण सगळे, किती छान फुगून वर आलेले आहेत बघ. तेल जास्त गरम पण करायचं नाहीये, त्यातल्या त्यात करायचं. हे बघा किती छान फुगली कचोरी बघा ही. तयार आहे आपल्या कचोऱ्या. आधी पण तळून घेतल्या होत्या मी. तयार आहे आपली कचोरी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, share, कमेंट जरूर करा. तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता ही. बघ किती छान फुगलेली आहे. हे फोडून दाखवते. हे बघा सारण सगळे एका साईडला झालेलं आहे. मस्त झालं. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नक्की ट्राय करा. बाय सगळ्यांना.